चला भेळ खायला.
भेळ खाय बाबा बहिणीनो, बाजारातली भेळ आहे बघा ही. मला जरा खूप उशीर उशीर म्हणजे आता ह्याचा बाजार सणाचा ना.
माझं पण चालू होतं ब्लाऊजचं काम. ही ब्लाऊज शिवला मी. कसा शिवलाय बाया, किती नानवाट यार दिसतोय गे, किती भारी तर दिसल साडीवर. दिवाळीला घेतलेली साडी ही. असा ब्लाऊज शिवलाय मी. हो हा का तुमच्या दाजीला कशाचा खर्च, नाहीतर बाहेर शिलाई तीन तीनशे साडेतीनशे रुपये झाली ह्याची शिलाई ब्लाऊजची. आहे का तुम्हाला कशाचा सांगा मला कुठल्या गोष्टीचं खर्च आहे का?
नाही पण
मग किती विचार करू हा मग उपाशी बसू, उपाशी बसते.
आहे की पोटा लागतोय की, पण पोटाचा खर्च नाही बे.
बघा किती भारी दिसतोय ब्लाऊज. आणि ते एक फुलबाह्याचा शिवल्याला कापून ठेवला. मला काय ती फुलबाह्या पटा नाही त्याच मी त्याच्या हातबाह्या करत असते कापून.
असं केलंय का?
हा तसं केलंय मी निवेदन त्याचं.
आधीच कापायचा म्हणून काय ते शिवायचा नव्हता.
काय तर ती फुलबाह्या जर तुम्हाला दाखवला का नाही, मी त्याच्या कट मारणार आणि ती परत शिवणार मी. असं करत असते मी. भले की काय त्याच्या ना वली भेळ वाढली भेळ त्या बरं पट दिसणं होता.
कसं हे
ह्यात ह्यात भेळ होता मला.
हे असली ओली वेळ वा वेळ
वडचा राहायचं पाव पाव बाहेर खाऊन सगळं.
मार्ग केलं काम
बाहेर नुसतं पाव पावच खाल्लं. देऊ का दोन वड तुला?
त्यांना ती
इतकं
हो
चपाती वर खाते देऊ का?
नको चपाती मला.
मग वड देऊ का दोन?
राहून दे घेईन लगेच रोजते का त्या ताटात.
बर मग काय तुम्हाला
तुला आहे का?
वड हे पण मला एकच बाजू. बोली बाई घ्या की
ठीक आहे, ठीक आहे, चाललं
वेळ झालंय तुम्हाला. अहो ते काय सगळं तुम्हीच खाणार आहे, आम्ही बी आहे की खाऊ लागाय.
शंभर टाकू तर म्हणतोय.
करा की चालू तर
आणि ती कसली चटणी दिली या.
खा की चटणी होते.
गेल्या शुक्रवार पण आहे होती, ह्या शुक्रवार बी आहे. आज राह म्हणतात चार आठ दिवस, पण जत्रा आल्यामुळं जायचं तिला.
आता संदलचं वाजवायचं चालू झालं की आम्ही किती दिवस राहू
हं.
मग कालच्यापासून चालू झाले.
हां तेव्हा आता यायला ना जवळ सकाळ काय
सुंदर
नंतर चालू झाली का?
हम्म.
पाच दिवस आले ना,
सोमवार तर
छबिन्या दिवशी तर सकरात आहे.
पण ह्या बाराला वाढवत झालंय.
हम्म.
सोमवारी भोगी
साखरात ती एक दिवशी चालेल जत्रा.
आले का?
हम्म.
ज्या दिवशी सकरात त्या दिवशी छबिना आहे.
असं आहे का?
हम्म.
हम्म.
नाही असं आता परत जसं असेल तसं आता जसं नियम आहे तसंच करावं लागेल ना.
मग काय
नियम तर बद्दल काय शिकत नाही ना आपण.
आग माग धरा पाहिजे होतं ना.
तसं कसं धरते? जे नियमात काय असेल तेच करा धरते का आग माग मगच धरते.
सकरात होते तर जत्रा पुढे ढकलायची होती.
हम्म. एक दिवस
आपल्या मनात कोण चाल आहे का?
गावकरी करतात हो.
करते बरोबर आहे, आपल्या मनात मला कोण आहे सोडत नाही.
सरपंच सुखी नाही, दुःखी झाला आहे.
का बरं?
घसरून पडला, ते हात मोडलाय.
होय.
हम्म.
बेळ्या की मग.
मी काय
एक काम करा, भजी ह्याच्यावर ठेवा. ते काय होत असेल ठेवा. हम्म. हम्म. मला त्या भांड्यात काढा, ते कागद तसा उचलून खाल्ल्या भांड्यात.
कुठलं जा तुला एक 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 काम करते, भांडे घेऊन ये.
हम्म.
हां ते सोड तुला.
हम्म.
बस का?
बस.
म्हटलं का तुझं?
हम्म.
वड्या बिळीत वाटाणा असतोय, मटकी असते.
त्यावर पाणी सुद्धा टाकलं नाही वाल्या भेळीत.
हम्म.
कुठं आणली काय माहिती.
वाटाणं परत ती मटकी कोंबाची लय भारी लाग.
मला नाही बाय पटत,
हम्म.
माझ्या टाकून आणू नका म्हणते.
हम्म.
त्याला चव येत नाही एवढी बाबा बहिणीनं.
हे हम्म.
त्याला चव येत नाही ना मटकीनं न्यायला तिची चव जाते विहिरीची.
पावट्याच कालवण आहे बरं का,
नका आता. पावट्याला सुट्टी आता.
पाण्याची बाटली कुठे आहे?
मला काय माहिती आता
शुक्रवारचं हे खायला असलं ना भेळी, मग स्वयंपाक शिल्लक राहतो, म्हणून मी स्वयंपाक करत.
घेतली बाबा.
तर उद्या आपल्या गावचा
हम्म.
आपल्या गावचा बाजार उद्या.
हम्म. सकाळी तिचं लय सामान आलं असं.
आज बाजार गुच भरला होता, गुचच इतका बाजार फुल होता आज, लय फुलं गेलं जागा फुलं
बायका बायका असेल जास्त बाजारात.
लय
व्यवसायाचं सामान
गडी बी तेवढं, बाय बायका बी तेवढं, नगरी तर लय होती नगरी.
हम्म.
आज बाजार गुच भरला होता, गुचच पाय टाकायचो जागा इतका बाजार फुल होता.
हम्म.
सगळं तिरगुळ आलतो, हा गाजर आलती, परत वौसा आलता, लय आलता बाजारात, चुड आलतं. आज लय बाजारात आलतो लईच.
उद्या त्या तुम्ही जाऊन आणा की.
नाही आम्ही त्याला फिल्टर नको आता.
चुडं पाटल्या
हम्म.
नको
त्या त्या आणतात आमच्या दरवर्षी.
बसावतं कोण?
आताच बसवतात मला.
चुड आलतं की बाजारात चुडा बी आलता.
वल्ली भेळ अशी असते का एवढी सुकी?
आंबट काय थंडीत नाही खायचं लय, खोकला येतो
हम्म.
आंबट लय आंबट खायचं नाही, दही खायचं नाही, असं चिंचेचं पाणी खायचं नाही लय. आणखी थंडीमुळे काय होतं, खोकला खोकल्याचं प्रमाण वाढतो.
आधी झालंय व्हायरल इन्फेक्शन.
हो, आणि त्याचं असलं खायचं म्हणल्यावर मग दवाखाना करावं लागेल.
त्यामुळे खायचंच नाही लय. आणि गोडे खायचे नाही, मिडियममध्ये खायचे, मिडियममध्ये असं.
आज तुमच्या दाजीला डिंक लाडू पण आणलं होतं खायला. खाल्लं त्यांच्या कामावर घेतलं होतं खायला.
हो.
मालकाने दिलं.
गाडीनं घेतलं होतं प्रत्येकानं, सगळ्यात घेतलं होतं पुढं पुढं म्हणजे असं दोघा दोघा तिघा तिघा डिंक लाडू.